वाळवणाच्या पदार्थाची सुरुवात करायची म्हणलं की सर्वात आधी बनवल्या जातात ते म्हणजे सांडगे. आज मी तुमच्यासाठी एक खूप साधी सोपी रेसिपी घेऊन आली आहे, ती आहे मिश्र डाळीची सांडगे. इथे मी तुम्हाला सर्वात आधी माप सांगत आहे. तर मी आपल्या घरात असलेली साधी वाटी घेतली आहे, त्याने दोन वाटी चना डाळ मी घेतली आहे. त्यानंतर मी एक वाटी मूग डाळ घेतली आहे आणि सर्वात शेवटी मी इथे अर्धा वाटी उडदाची डाळ घेतली आहे. मला माहिती आहे उडदाची डाळ खूप लोकं वापरत नाहीत, पण तुम्ही एकदा वापरून पहा, खूप टेस्टी सांडगे बनतात त्याने. सगळ्या डाळी मी एका भांड्यात काढून घेतलेल्या आहेत. मी इथे एक कॉटनची ओढणी घेतली आहे, ती मी चांगली पहिली भिजवून घेतली आहे. त्यानंतर मी त्याला चांगलं पिळून घेतलं आहे आणि त्यानंतर त्या ओढणीने मी चांगली डाळ पुसून घेते, जेणेकरून डाळीवरती असलेले पावडर किंवा काही घाण असेल तर ती निघून जाईल. मी इथे भरडून बनवत आहेत सांडगे, तुम्ही भिजवूनसुद्धा बनवू शकता, ती एक वेगळी कृती आहे, ती मी रेसिपी लवकरच शूट करून तुम्हाला दाखवेल. तर सांडगे ना मोस्टली दोन पद्धतीने बनवले जातात, एक असते मिश्र डाळीची पद्धत आणि एक जे प्युअर सांडगे असतात ते मोस्टली लोकं ना मटकीच्या डाळीचे पण बनवतात. पण आमच्या घरात कोणाला इतके मटकीच्या डाळीचे सांडगे आवडत नाही, म्हणून आम्ही मोस्टली मिश्र डाळीचे सांडगेच बनवतो दरवर्षी आणि ते खूप छान होतात. तुम्ही ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका. आता पुढे बघूयात. मी ही सगळी डाळ चांगली पुसून घेतलेली आहे. त्यानंतर मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून भरडून घेणार आहे. भरडून म्हणजे एकदम पावडर करायची नाही आहे ह्याची, थोडीशी अशी रवाळ ठेवायची आहे. इथे तुम्ही बघू शकता मी किती जाड जाड डाळ पण त्यात ठेवली आहे. जाड डाळ असेल ना की सांडगे छान पडतात, टोक छान येतं त्याला, असं एकदम वडा झाल्यासारखं नाही होत आणि छान लागतात ते, क्रिस्पी होतात. म्हणून थोडीशी अशी रवाळच वाटून घ्या डाळ. आता ही सांडग्यांचं पीठ तर तयार आहे. आता आपण ह्यात बघू की काय काय मसाले घालायचे. तर इथे मी लाल मिरची घेतली आहे. लाल मिरची म्हणजे मी हिरव्या मिरच्याच उन्हात सुकवून घेतलेल्या आहेत, तर साधारणपणे त्या वीस ते पंचवीस हिरव्या मिरच्या असतील. त्यानंतर मी इथे लसूण घेतलेला आहे, गावठी लसूण घ्यायचा आहे, त्याने खूप चव येते. मी इथे साधारण तीस ते चाळीस लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि दोन चमचे जिरं घेतलं आहे. हे सगळं मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून चांगलं ग्राइंड करून घेतलं आहे, चांगली पेस्ट बनवून घेतली आहे त्याची. तुम्ही बघू शकता किती छान पेस्ट झाली इथे. चला आता आपण बघूयात की सांडग्यांचं पीठ कसं भिजवायचं. तर मी इथे सांडग्यांचं ते आपण वाटून घेतलेलं पीठ घेतलेलं आहे, त्यात मी दोन चमचे मीठ घातलेलं आहे, एक मोठा चमचा हळद घातलेली आहे आणि आपण जे वाटून घेतलेलं मिश्रण होतं मिरचीचं ते मी इथे साधारणपणे पाच ते सहा चमचे घालत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता, तुम्हाला केवढं तिखट हवं आहे त्यावरती. त्यानंतर मी इथे बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर खूप लोकं घालत नाही, खूप लोकांना वाटतं की खराब होईल, पण आपण जेव्हा सांडगे उन्हात चार पाच दिवस सुकवतो ना कडकडीत उन्हात, तर काही खराब होत नाही, जाळी वगैरे काही लागत नाही. तुम्ही नक्की घालून बघा कोथिंबीर, खूप छान चव येते उलट कोथिंबीरने. आता मी हे इथे सगळं चांगलं मिक्स करून घेत आहे.
आणि पाणी घालताना लक्षात घ्या की एकदम थोडं थोडं पाणी घालायचं आहे. म्हणजे आता हे चांगलं मिक्स करून घेतलं आहे आणि त्यानंतर फक्त शिंपडा घालून मी ते चांगलं मळून घेणार आहे. हे बघा, इथे मी एकदम थोडं थोडं पाणी घात घालते आहे आणि ते मळून घेते आहे. मी असं तीन ते चार वेळा चांगलं पाणी घालून हे पीठ चांगलं मळून घेतलेलं आहे. इथे मी चांगला असा गोळा करून घेतलेला आहे सगळ्या पिठाचा मळून. त्यानंतर पीठ असं मळायचं आहे की खूप कडकही नाही आणि खूप मऊ पण नाही, मीडियम असं जे असतं ना तसं मळायचं आहे. जर जास्ती पाणी घातलं तर ते पातळ होतं आणि आपले जे सांडगे आहेत ते चांगले पडत नाहीत, ते पाणीदार होतात. आता मी हे सांडग्यांचं जे पीठ आहे ते मी अर्धा तास भिजत ठेवलं होतं, म्हणजे साईडला ठेवलं होतं. त्यानंतर मी इथे सांडगे घालायला घेते. आता सांडगे घालायला घेताना कधी पण हात ओला करून घ्यायचा आणि मग ते पीठ तोडायचं आणि त्यानंतर बरोबर बोटांच्या साहाय्याने असं छान टोकदार सांडगे तोडून घ्यायचे. तुम्ही बघू शकता आपली डाळ जाड जाड असल्यामुळे किती छान टोक येत आहेत सांडग्यांना आणि खूप छान होतात हे सांडगे. जर का डाळ खूपच बारीक वाटून घेतली ना तर ते असे टोक येत नाहीत सांडग्यांना चांगले, म्हणून थोडीशी अशी भरडल्यासारखीच डाळ वाटून घ्यायची आहे. इथे मी चांगले सगळे सांडगे घालून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता खूप सांडगे होतात आणि साधारण हे एक दीड वर्ष आरामशीर टिकतात. ह्याला काही जाळी लागत नाही, मऊ पडत नाहीत. फक्त सहा महिन्यातून एकदा आपल्याला असं जर वाटलं की सांडगे मऊ पडतायत किंवा त्याला जाळी धरतीये तर मग सहा महिन्यातून एकदा एकदा ऊन दाखवायचं त्याला चांगलं. जर का तुम्ही ह्या अशा पद्धतीने सांडगी केले ना तर मी तुम्हाला गॅरंटी देते की हे एक दीड वर्ष खराब होणार नाही, ह्याला जाळी धरणार नाही, नाही आपले सांडगे मऊ पडतील. इथे मी सगळे सांडगे तोडून घेतलेले आहेत. मी साधारण दोन दिवस कडकडीत ऊन ह्या सांडग्यांना दाखवलेलं आहे आणि ते दोन दिवसात चांगले सुकलेले आहेत. तुम्ही बघू शकता किती सुंदर टोक आलं आहे ह्याला. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. अजून कोणत्या रेसिपी बघायच्या ते नक्की कमेंट करा. तुमच्यासाठी अशाच नवनवीन रेसिपी घेऊन येत राहील. धन्यवाद.